नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता 8वी मराठी सुलभ भारतीचा 12वा धडा शब्दकोश म्हणजे स्थूलवाचन या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला काय आहे? नम्रता, अंबर, आलोक. तर हे शब्द जे आहेत माधवी शब्द 11 विल्यप्रमाणे लावायचे आहे. तर उत्तर आहे अंबर, आलोक, नम्रता, माधवी, मानसी, वनिता, वरद, शर्वरी, शेखर, समीरा आणि समीर. प्रश्न 2 आहे, तुम्हाला पाठातील एखाद्या शब्दाचा अर्थ शोधायचा असेल तर यापुढे तुम्ही तो कसा शोधाल? सोदाहरण सांगा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, समजा आपल्या पाठातील समर्पक या शब्दाचा अर्थ शोधायचा आहे. समर्पक या शब्दाची सुरुवात स या अक्षराने होते. अक्षरमालेनुसार श या अक्षरानंतर स हे अक्षर येते. स अक्षर असलेल्या शब्दांच्या संग्रहात सम अशी अक्षरे असलेले शब्द शोधले तर समर्थनीय या शब्दानंतर समर्पक हा शब्द आपल्याला सापडतो. या शब्दाचे योग्य असावे तसे आणि जुळते असे अर्थ आपल्याला समजतात. प्रश्न 3 आहे, शब्दकोशाचा तुम्हाला कळलेला उपयोग तुमच्या शब्दात सांगा. उत्तर आहे, आपल्याला एखाद्या शब्दाचा अर्थ लागत नसेल अथवा अचूक अर्थ जाणून घ्यायचा असेल तर शब्दकोश उपयोगी पडतो. शब्दकोशाद्वारे एका शब्दाचे अनेक अर्थ अथवा समान दिसणाऱ्या शब्दांचे भिन्न अर्थ आपल्याला शब्दकोशाद्वारे शोधता येतात. एखाद्या शब्दाचा समानार्थी शब्द शोधण्यासाठी शब्दकोशाचा उपयोग होतो. प्रश्न 4 आहे, शब्दकोशासंबंधी खालील मुद्द्यांना धरून परिच्छेद तयार करा. शब्दकोशाचा उपयोग, शब्दकोश पाहण्याची उद्दिष्टे. उत्तर आहे, शब्दकोश म्हणजे विविध शब्द व त्यांचा अर्थ यांच्या संग्रहाची आग्राविल्यानुसार केलेली रचना होय. शब्दकोशाचा उपयोग आपल्याला शब्दाचा अर्थ शोधण्यासाठी होतो. समानार्थी प्रतिशब्द शोधण्यासाठी आपल्याला आपण प्रत्यक्ष शब्दकोश उपयोगात आणू शकतो. प्रत्येक शब्दाला विशिष्ट अर्थ असतो. काही वेळा एकापेक्षा जास्त अर्थ आपल्याला शब्दकोशाद्वारे शोधता येतात. शब्दकोशामुळे आपण शब्दाचा अचूक अर्थ शोधू शकतो. एखाद्या शब्दाचा इतिहास, उच्चार अथवा संदर्भानुसार बदलणारे अर्थ हे सारे शब्दकोशामुळे सोपे होते. शब्दकोश हाताळता येण्यासाठी आपल्याला शब्दकोश ही संकल्पना लक्षात येणे आवश्यक आहे. त्यानंतर आपोआपच शब्दकोशाचे महत्त्व आपल्या लक्षात येते व आपल्या भाषिक समृद्धीची वाटचाल योग्य दिशेने होते.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.